मनोज जरांगे पाटील माझ्या लाईव्हला आला, च्या आईला त्याला माझ्या लाईव्हला यावं लागतं. हे कोण बोललं माहित आहे का? जी बाई मनोज जरांगे पाटील आईला माईला म्हणून जर काही शिव्या दिल्या तर सोशल मीडियावरती ना हंगामा करत असते की हा आई माईवर शिव्या देतो, मग ह्याची आई आणि समोरच्याची आई सारखीच असती, ह्याला कळत नाही, आई माईवर शिव्या देतो म्हणणारी बाई आज सोशल मीडियावर च्या आईला म्हणली. आता ही कुणाच्या आईला म्हणली असेल हो? हिचे व्हिडिओ बघणाऱ्याच्या आईला का मनोज जरांगे पाटलांच्या आईला का मग हिच्या स्वतःच्या आईला? कारण हिनं स्वतःच सांगितलेलं आहे की आपली आई आणि समोरच्याची आई, आई ही आईच असते, एकच असते. मग ही कुणाच्या आईला? आणि बाई माणूस असून आई माईवर शिव्या देते आणि ही संस्काराची भाषा समोरच्याला शिकवती. म्हणजे हिचं असं काम झालंय, मी नाही त्यातली कडी लावा आतली, ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्याच नाकाला. मग विचार करा ना, आता हिनं काय सांगते की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आता पब्लिक राहिलेलं नाही किंवा मनोज जरांगे पाटील पैसे देऊन पब्लिक आणतं. तुझ्या पाठीमागं किती पब्लिक आहे? तू तर एवढं सगळ्या नेतेविषयी पुढारीविषयी भुंकती तरी सुद्धा तुझ्या पाठीमागं किती पब्लिक आहे ती तू आंदोलन उभं केलं तर त्याच्या महिन्यापासून आधी सांगत होती, तारीख फिक्स व्हायच्या आधी सुद्धा सांगितलं होतं की महिलांवर, तू सहारा महिलांचा घेतलाच, महिलांवर ज्या प्रकारे पोलीस अन्याय अत्याचार करतात किंवा त्यांची केस घेतली जात नाही म्हणून मी आंदोलन करणार आहे आणि अशा सगळ्या पीडित महिलांनी तिथं यावं. किती पीडित महिला आल्या ग बाई, तुझ्या शब्दाला किती मान आहे आणि तुझे चाहते किती आहेत आणि तुला साथ देणारे किती लोक आहेत ना, त्यावेळेस दिसलं आम्हाला. तू म्हणती ना की आता समाजाला कळत आहे, समाजाला कळलं आहे. जो मुघली मराठा समाज आहे त्यांना नाही कळलं, पण जो खरा मराठा समाज आहे त्यांना कळलेलं आहे की मनोज जरांगे पाटील कसा जनतेला फसवतो. समाजाला कळलेलं आहे, पण मनोज जरांगे पाटील कसा जनतेला फसवतो हे नाही बरं का. मनोज जरांगे पाटलांनी जो 2 वर्ष झालं संघर्ष उभा केला त्या संघर्षाची पोचपावती मिळाली. ती कशी मिळाली? 58 लाख नोंदी जेव्हा सापडल्या आणि त्याच्यात 7-8-9 लाख प्रमाणपत्र भेटले तेव्हा समाजाला कळलं बरं का की मनोज जरांगे पाटलांनी जो संघर्ष केला त्या संघर्षाला यश आलं. आणि एवढंच नाही तर स्वतः लक्ष्मण हाके वेळोवेळी मनोज जरांगे पाटलांवर टीका करणारा, विरोधात बोलणारा ह्यानं सुद्धा मान्य केलं बरं का की आमचं दुर्दैव आहे, पण त्यानं केलेल्या संघर्षाला यश मिळालं आणि एवढ्या नोंदी सापडल्या, ही समाजाला कळलेलं आहे. तू किती जरी भुंकली, तू किती जरी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा काही एक उपयोग होणार नाही. आता मला परवा कालच काही की एका दादाने कमेंट केली, ताई तुम्ही फेसबुकला आहेत का? जर तुम्ही फेसबुकला असाल तर तिथं जाऊन बघा ही बाई किती घाण बोलतीये.
मग मी आहे फेसबुकला, मी पण जास्त काही व्हिडिओ सोडत नव्हते. मग मी तिथे फेसबुकला गेले आणि जाऊन बघितलं. आता माझा एक स्वभाव आहे, एखादा माणूस जर सोशल मीडियावर बोलत असेल तर मी त्या व्यक्तीच्या कमेंट वाचते, लेडीज असू देत, महिला असू देत. कमेंट का वाचते? तर त्या बोलणाऱ्या व्यक्तीचं किती लोकांना मत पटतं हे कमेंटवरून सिद्ध होतं किंवा लाईकवरून सिद्ध होतं. मग मला ती कमेंट वाचायची सवय आहे. मग मी तिच्या व्हिडिओ खाली गेले, कमेंट बघितल्या. एक महिला म्हणून मला वाईट वाटलं हो. लोकांनी अवकातच दाखवून दिलेली आहे असल्या शिव्या असल्या घाणेरड्या भाषेत. अहो, मी काय म्हणते, 200-400 कमेंट असल्या ना, 100, 150, 200, 400 जी काय असतील, त्या कमेंटमध्ये 1% तरी कमेंट वाह वा किंवा कौतुकाची किंवा चांगली असावी. सगळ्या आता ती सगळे फेक अकाउंट का? सगळ्या कमेंटमध्ये दाखवून दिलेलं आहे की किती लोकांना मत पटतं. बरं, एवढंच नाही हा, एवढंच नाही, दुसरी एक गोष्ट मी कॅच केली. मग मी आता त्याच्यावरनं सांगते, इतक्या घाण कमेंट आहेत, कुणालाही हिचं म्हणणं पटत नाही. प्रत्येकाला वाटतंय की ही बाई जनतेची दिशाभूल करत आहे मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलून. काही जणांचं तर असं आहे की स्पष्ट मत लाईव्हच्याच मालकावर तक्रार करा, कंप्लेंट करा, इथपर्यंत लोक वैतागलेली आहेत, अक्षरशः वैतागलेत नको नको त्या भाषेत. आता हिनं काय म्हणल, कमेंट करणारे सगळे लोक हे मनोज जरांगे पाटलांचेच आहेत का हो? एखादा तरी यायला पाहिजे ना तुमच्या साईडकडून बोलणारा. बरं, ती पण असू देत. मग त्या कमेंटमधून आता हिचं म्हणणं असेल की त्या फेक अकाउंटच्या कमेंट आहेत. मग मी काय म्हणते, मनोज जरांगे पाटील काय रिकामा माणूस नाही तुमच्यासारखा उठसूट भुंकत बसायला. आणि हिचं म्हणणं कोणतं आहे माहिती आहे का? मनोज जरांगे पाटील हा माझ्या लाईव्हला येतो, लाईव्हला येतो, बघतो, पण माझ्याविषयी मीडियासमोर बोलत नाही. म्हणजे हिला दुखणं ते आहे की मनोज जरांगे पाटलांच्या तोंडात हिचं नाव येत नाही मीडियासमोर म्हणून. हिला तीच मोठं दुखणं आहे, हिची खूप इच्छा आहे. आणि हिनं मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला सुरुवातच तेव्हापासून केलेली आहे, जेव्हा एकदा कॉल केला हिला ते छगन भुजबळ साहेबांवर नको त्या भाषेत, घाणेरड्या भाषेत बोलली, हिला सवयच आहे. मग त्यावेळेला त्यांचे लोक काहीतरी ट्रोल करत होते, त्यावेळेला तिनं फोन केला, ती म्हणला मी कोण नाही, तुम्ही ओळखत नाही. त्याच्यावरनं हिनं ठीक आहे असू देत. आता दुसरी एक गोष्ट आता तुम्हाला सांगते, तिनं मराठा समाजाच्या लोकाला कशा प्रकारे बदनाम करते आणि आमच्यासारखे शंड लोक गप्प बसून बघत आहेत. तुम्ही घाबरताय का तर केसेस होतील. अरे केसेस तुमच्यावर नाही, तिनं भुंकती एवढं तिच्यावर होणार नाहीत का, हा तरी विचार करा. तुम्ही पण न्याय मागू शकताय, तिनं वेळोवेळी समाजाला टार्गेट करते म्हणून. आता दुसरा पॉईंट, तिचं असं म्हणणं आहे की तिला कुठल्या तरी एका मुलाने 23-24 काहीतरी वर्षाच्या मुलाने कॉल केला आणि कॉलवर त्यानं काय सांगितलं की त्यानं म्हणजे तिची आई कुठून नादाला लागली काय माहीत नाही, नुसतं नादालाच नाही लागली तर तिचे लपडे चालू झालेत एका व्यक्तीसोबत. आज काय 24-25 वर्षाचा पोरगा स्वतःच्या आईविषयी हिचं असं म्हणणं आहे, हिला फोन करून सांगितलंय की माझ्या आईचे लपडे चालू झालेत. म्हणजे हिनं जर तुला खरंच सांगितलं असेल तर सोशल मीडियावर त्या पोराचं व्हॉइस टाक. रेकॉर्डिंग आहे म्हणती ना तू, रेकॉर्डिंग टाक की खरंच सांगितलं. कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे. माझ्या बाबतीत असा तुला कुठला फोन आला नव्हता. तू सांगताना सांगती, माझ्या बाबतीत हेच बोलली होती की माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, त्या व्यक्तीचा नंबर आहे. पण जेव्हा मी तुला तेच विचारलं की मला त्या व्यक्तीचा नंबर दे, म्हणजे आणि माझ्याही हिनं चारित्र्यावरच डाग, कारण हिनं स्वतः चारित्र्यही नाही, त्यामुळे हिनं मराठाचं बघा आता आत्ता पण बघा, स्वतः चारित्र्यही नाही म्हणून हिनं असे आरोप केले. माझ्यावरतीच आरोप केले ते, माझ्यावरतीच आरोप केले की कुठं हॉस्पिटलला अमकं टमकं टमकं घाणेरडं बोलली. मग तीच आरोप आत्ता ह्या पोरानं मला फोन केला आणि फोन केल्यानंतर असं सांगितलं की आणि हिचं म्हणणं कोणतं आहे माहिती आहे का, पैशाच्या पायी काही पोरांचे आईबाप पाठवतात आंदोलनाला. मग आता पैशाच्या पायी जर आईबाप पाठवत असतील आंदोलनाला तर स्वतःच्या आईबापाला पोराच्या भविष्याचा विचार नाही का हो? थोड्या पैशासाठी कोणतेच आईबाप आपल्या लेकराच्या आयुष्याचं वाटोळं करणार नाहीत. एवढा आमचा नालायक मराठा समाज नाही की पैशाच्या पायी आई लेकराचं वाटोळं करायला. म्हणजे हिचे धडधडीत आरोप आहेत. हिनं मराठा समाज पैसे घेऊन पोराला संकटात टाकतो असं हिचं सरळ सरळ म्हणणं. आता दुसरी गोष्ट त्या पोराची, तर 25-26 का 23-24 काहीतरी वर्षाचं पोरगा आहे म्हणली. आणि त्या पोराने हिला कॉलवर सांगितलं की मी बी पण पहिलं असं त्याच्या आंदोलनाला वगैरे जात होतो, पण मला ही सगळ्या गोष्टी कळलेस, मी नाद सोडला आणि नाद सोडला. पण माझी आई त्याच्या म्हणजे त्यांच्या ग्रुपमधल्याच कोणत्या तरी पुरुषाच्या परपुरुषाच्या नादाला लागली, लपडे चालू झालेत, रात्रंदिवस फोनवर असती. कोणता तरी पोरगा आपल्या आईविषयी अशा बाईला सांगेल का? काय तुम्हीच सांगा, काय वाटतंय तुम्हाला? कोणता तरी पोरगा आपल्या आईचं जर कुणाशी लपडं चालू झालं असेल तर सांगेल का? तो आईला भांडेल, दाब देईल आणि बंद करेल का? हिला फोन करून सांगेल की माझी आई असं असं व्यक्तीसोबत लपडं आहे, असं असं व्यक्तीसोबत सांगेल का? म्हणजे हिनं धडधडीत मराठा समाजाच्या बायकांली त्यांच्या चारित्र्यावर डाग उडवून बदनाम करायलेली आहे सरळ सरळ. फक्त हिनं नाव घेत नाही आणि वरून सांगते की त्या पोराचा फोन नंबर पण आहे आणि रेकॉर्डिंग आहे. आणि हिनं माझ्या बाबतीत तेच केलं, तेव्हा पण सांगितलं होतं त्या व्यक्तीचा फोन आलेला आहे मला, माझ्याकडं. पुन्हा नंतर किती फसवगिरी या बाईची विचार बघा, कारण ही स्वतः तशी आहे ना, त्यामुळे हिला जग तसं दिसतं. परत हिनं काय सांगितलं की त्या व्यक्तीचा नंबर व्हॉट्सअपला आलता मला कॉल. मग जर व्हॉट्सअपला कॉल आलता तर व्हॉट्सअप कॉल रेकॉर्डिंग होत नाही हे हिला कळणं गरजेचं होतं. पण कसं असतंय हो, जाऊ दे आता, काही उपयोग नाही. व्हॉट्सअपचं रेकॉर्डिंग होत नाही. आणि हिनं बोलताना काय बोलली होती की माझ्याकडं त्या, मी व्हिडिओ सेव्ह केलेला आहे, माझ्याकडं त्या व्यक्तीचं रेकॉर्डिंग आहे, मला असं सांगितलं. आणि अगदी त्याच प्रकारे आता बघा ना, म्हणजे जे मराठीचे लोक आंदोलनाला जातात त्या लोकांना हिचा भडकवू देण्याचा प्रयत्न की जर महिला आंदोलनाला गेल्या तर तिथल्या परपुरुषाच्या नादाला लागतील, ही गैरसमज निर्माण करायलेली आहे. म्हणजे महिलांनी आंदोलनाला किंवा त्या बायकांच्या नवऱ्यानी त्यांना अशा आंदोलनात पाठवायला नको का, तर जरांगे पाटलांचे जी कार्यकर्ते आहेत ती फालतू आहेत आणि मग आपल्या जर बायका आंदोलनाला गेल्या तर ती त्यांच्या नादाला लागतील, ही सिद्ध करण्याचा प्रयत्न ही सरळ सरळ करत आहे. 23-24 वर्षाचा जर पोरगा असेल तर तो पोरगा लहान नाही आणि कोणताच पोरगा आपल्या आईविषयीचा असं बाहेर सांगणार नाही, कारण त्याला इज्जत असते, त्याला इज्जत असते. उद्या म्हणेल माझ्या मित्रात माझी चार माणसात इज्जत जायला नको, म्हणून तो आपल्या आईला जाब विचारेल, आपल्या आईला समजावून सांगेल का हे अशा बाईला सांगल हो? म्हणजे हिची दिशाभूल करण्याची कमाल बघा. ही जी जनतेला दिशाभूल करत आहे आणि दिशाभूल कशा प्रकारची करत आहे, मराठा समाजाच्या आज बायकांवर आरोप करत आहे. पहिला आरोप म्हणजे हिनं काय सांगितलं की आंदोलनाला जाताना मनोज जरांगे पाटलांनी ते जी कोण मुसलमान भाऊ भाऊ म्हणतंय त्यांच्या बायकाला बुरकेत घेऊन चल म्हणावं. एकतर मुसलमान बांधवांचा तिने इथं अपमान केला, पहिली गोष्ट. दुसरा अपमान मराठा समाजाच्या बांधवांचा, ती कसा सांगते. परत हिचं दुसरं वाक्य काय आहे तर हिनं काय म्हणते की मनोज जरांगे पाटील हिथल्या पुरुषांना, मराठ्याच्याच पुरुषांना स्वतःच्या बायकोला बुरके घालून घेऊन यायला सांगल किंवा बुरके घालून आणल, मराठ्याच्या पुरुषांच्या बायकाला बुरके घालून आणल. म्हणजे माझा मराठा समाज एवढा येडा आहे का, स्वतःच्या बायकोला बुरके घालून आंदोलनाला आणायला त्यानं काही चोऱ्या चपाट्या केल्यात का स्वतःच्या बायकोचं तोंड लपवायला? त्या उजळ मातेनं तर आणू शकतो ना. म्हणजे मनोज जरांगे पाटलानं सांगितलं की हे आपल्या बायकोला, बरं बायकोला बुरके घालून आणतील, कुणाची कोणत्या मुसलमान बांधवांची बायको म्हणून ही दाखवणार झाली. म्हणजे दुसरा आरोप हा. आणि तिसरा आरोप कोणता, तर एका मराठा समाजाचेच पोरग मनोज जरांगे पाटलांबरोबर होतं, त्याची आई पण होती, पण मी आता ह्याच्यातून बाजूला निघलो का तर मनोज जरांगे पाटलांचा खरा चेहरा कळला म्हणून बाजूला निघलो, पण माझी आई काही बाजूला निघत नाही. आणि त्याच्याच ग्रुपमधल्या एका कार्यकर्तेबरोबर ते तिचं लपडं चालू झालंय, रात्रंदिवस फोनवर असती, मी काय करू सांगा. आता कोणता तरी पोरगा स्वतःच्या आईचं जर लपडं कुणासोबत असेल तर अशा बाईला सांगल का, अशा बाईला सांगल का स्वतःच्या आईला आवरेल, स्वतःच्या आईला दाब देईल? आणि कोणती तरी आई आपल्या वय पोराचं एवढं वय असताना असे लपडे ह्या वयेत करेल का? सिंपल गोष्ट आहे. म्हणजे वेळोवेळी ही मराठा समाजावर आरोप करते. पाठीमागं बी काय म्हणली, जे आंदोलनाला आलेला मराठा समाज आहे तो पुणेमध्ये आंदोलनाला आलेला मराठा समाज हा बुधवार पेठेत गेले कुणीही आंदोलनासाठी. म्हणजे माझे हे मराठी बांधव शंड आहेत का? तुमच्या आई बहिणीवर आरोप करते तुमच्या, म्हणजे माझे मराठी बांधव शंड आहेत का? माझ्या मराठी बांधवांच्या जी बायका आहेत आंदोलनाला जाणाऱ्या, त्या का गप्प आहेत, का उत्तरं देत नाहीत, का जाब विचारत नाहीत?
काय विचारत नाहीत की ठीक आहे, तुला फोन आलाय ना कोणत्या पोराचा, टाक रेकॉर्डिंग की त्या पोरानं खरंच मला असं सांगितलेलं आहे आणि आम्ही सगळे संघर्ष करू त्याच्या आईसाठी. आम्ही सगळे विचारू त्या बाईला की बाई तू आंदोलनाला गेलती का लपडे करायला गेलती? आम्ही जरांगे पाटलांना जाब विचारू की तुमच्या ह्याच्यात असं असं कसं काही घडायलं म्हणून. पण नाही, कुठलंच सत्य नसतं. हिनं एवढंच म्हणते मी रेकॉर्डिंग टाकते, दाखवते, मी माझ्याकडं पुरावे आहेत. हिच्याकडं कुठलाही पुरावा नसतो, कुठलाही नसतो. आणि मी ह्याच्या आधी पण सांगितलं, आता हिनं शरद पवार साहेबांवर बोलली, मी एक काही बोलले नाही. सुप्रियाताई सुळेंवर बोलली, मी काही बोलले नाही, जाऊ दे म्हणलं. कारण माझा फक्त एकच शब्द आहे की मनोज जरांगे पाटलांवर हिनं बोलली तर मी उत्तर देणार. आणि हा आता दुसरी एक गोष्ट, हिनं काय म्हणती की कुणाची तरी गाडी पकडली काहीतरी, त्या भावानं पण हिला कॉल केला आणि मनोज जरांगे पाटलानं साधं विचारलं नाही, माझ्यावर एवढा संघर्षाची वेळ आली, संकटाची. हो का ग बाई, तुला एवढा पुळका? आणि वरून विषय घेती संतोष अण्णा देशमुखाचा जो विषय आहे त्यानं हे त्याचा ही बनवलं ती बनवलं. हो का? मग तू पण आंदोलनाला बसली होती त्यावेळेस महिना झाला तर संतोष भैया देशमुखाची हत्या होऊन, का ग बाई तुला एवढा पुळका आहे तर तू आंदोलनात त्यांचा विषय घेतला नाहीच की त्यांच्या पण कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे म्हणून का नाही घेतला गो बाई? ह्याच्यावरूनच तुझं कळतं ग तुला किती कुणाचं हित आहे आणि मराठा समाजाचं. वेळोवेळी तू मराठा समाजाला टार्गेट करतीस, बदनाम करतीस, नावं ठेवतीस. आणि हा दुसरी गोष्ट एक, ते जाऊ देत. आता तिनं काय म्हणली, साधा मनोज जरांगेनं त्या त्याची गाडी पकडली का काहीतरी विषय झाला, साधा एक कॉल सुद्धा केला नाही का? संतोष अण्णा देशमुखाची पोरगी 12वीला फर्स्ट क्लासनं आली, 87% का काहीतरी तिला मार्क पडले. ज्या सुप्रियाताई सुळेंना तू नावं ठेवती त्यांनी फोन करून म्हणले मॅडम पेढे कधी देणार? त्या पुरीच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिनं सांगितलं की आनंदाची तर गोष्ट माझ्यासाठी आहे, पण ही बघायला माझा बाप नाही, त्यामुळं मी कसा आनंद साजरा करू. पण सुप्रियाताई सुळेंच्या ज्यांना तू नावं ठेवती ना त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे, त्यांच्या मनाचा मोठेपणा की त्यांनी कॉल केला, त्यांना आनंद वाटला. हेच नाही, मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब, मी त्यांनाच मुख्यमंत्री मानते, कारण माझ्या नजरेत त्यांची जागा खूप उंच आहे. त्या एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा तिला कॉल करून अभिनंदन केलं. मग तू एवढी मोठी होती का ग बाई? तू तिच्यावर व्हिडिओ सुद्धा टाकू शकत नाही किंवा तू एखादा तिला कॉल नाही केला की तू चांगल्या मार्कानं पास झालीस, तू वडिलांसाठी एवढं रोडवर आंदोलनासाठी उभा राहून सुद्धा चांगल्या मार्कानं पास झाली. अजिब तुला ते गरजेचं नाही वाटलं, कारण तू कुणासाठी आणि का भुंकती हे आम्हाला माहिती आहे. आणि राहिला प्रश्न पुढे हिनं सांगितलं बरं का, सांगितलं की आम्ही कायम सपोर्ट करत राहणार बीजेपीला. अहो आमचं म्हणणंच नाही तुम्ही सपोर्ट करू नका, आम्ही कुठल्या एका पक्षासाठी बोलतच नाही, जिथं चुकीचं आहे तिथं चुकीचं आहे.
ती सपोर्ट का करणार? तर हिंदुत्व सांभाळण्यासाठी. मग खरं हिंदुत्व तर बाळासाहेब ठाकरे यांनी सांभाळलेलं आहे. शिवसेना अध्यक्ष बाळासाहेब ठाकरे, तुझ्या माहितीसाठी सांगते. मग तू शिवसेनेचं का कौतुक नाही कधी करत? अरे जे आत्ता राम मंदिर बांधलं गेलं ना, उभं केलं गेलं, त्याचं जर खरं श्रेय कुणाला जात असेल तर ती फक्त बाळासाहेब ठाकरेंना. कारण खरा संघर्ष त्यांनी उभा केलता. मस्जिद तोडायची हिंमत त्यांनी केली. आतमध्ये आतमध्ये गेले ग, जेलमध्ये गेली ती, त्यांना अटक केली गेली, पण त्यांनी हिंमत दाखवली आणि त्याच्यावर केस चालू केली. आता जिंकले जिंकले ह्यांच्या काळात. ही योगायोग किंवा ह्यांनी पण पुढं काय कार्य केलं असेल, ह्यांनी पण पुढं काय कार्य केलं असेल, पण मंदिरासाठी संघर्षाची सुरुवात, राम मंदिर उभं करायला संघर्षाची सुरुवात ही बाळासाहेब ठाकरेंनी केली आणि बाळासाहेब ठाकरे ही शिवसेनेचे प्रमुख होते. मग तुला त्यांचं नाही कौतुक वाटत ग कधी? हा, म्हणजे आम्हाला कळतं ना तू कुणासाठी का आणि कशासाठी झटती. माझं काहीच म्हणणं नाही. आणि वेळोवेळी ही मराठी समाजातल्या बायका नवरे बुरका घालून आणतील, मराठी समाजाच्या पुरुषातल्याच बायकांना बुरके घालून आणतील, असं तसं. तर एक सांगू का, मराठा समाजाच्या पुरुषांच्या बायका रिकाम्या नाहीत, त्यांना नवऱ्याचं बंधन आहे. हे तुझ्यासारखं लोकांचं काम आहे नाटकं करणं, ढोंगीपणा करणं. माझ्या मराठा समाजाला ढोंगीपणा येत नाही, पाठीवर येत नाही. जे आहे पाठीवर वार करायला येत नाही. जे आहे आमचा समाज हा समोरासमोर संघर्ष करतो बरं का. भलेही आम्ही गरीब आहोत, पण इज्जतीनं आणि इमानदारीनं खातोय. हा माझा समाज इज्जतीचा आहे, ही लक्षात असू दे. अरे आरोप करताना ना एक वेळा तरी विचार करतो, वेळोवेळी वेळोवेळी. आणि मुगली मराठा मुगली मराठा हे आरोप लावती, पण तू आधी स्वतः कोण आहेस ही बघ. आणि मनोज जरांगे पाटलांवर आरोप करताना विचार कर, कारण मलाही बोलण्याचा अधिकार आहे. मी मध्ये काही दिवस हेच सांगितलं होतं की कुठले तरी आरोपाचे पुरावे येईपर्यंत मी गप्प राहणार आहे. पण जेव्हा पाणी नरडेच्या, तू तुझेच शब्द सांगते, तू म्हणली ना मी गप्प राहणार होते, पण पाणी आता नरडेच्या, पाणी नाही, अकाउंट पळायचं बंद झालं. तो गप्प राहिलीच होती, पण अकाउंट बंद झालं, पाणी नाही नरडेच्या वरी गेलं. तसं मनोज जरांगे पाटलांना बोलल्यावर आम्हाला वाईट वाटतं आणि आम्ही त्याचे उत्तरं देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, तुझ्या लाईव्हला यायला मनोज जरांगे पाटलांनी काही रिकाम टेकडे नाहीत बरं का, त्यांना एवढा वेळच नाही. तुझ्याच कोणत्या तरी लोकांनी मनोजदादाच्या नावानं अकाउंट खोललं आणि ती तुझ्या लाईव्हला आली आणि तू त्याच्यात खुश व्हायला लागली आणि खुशी खुशीमध्ये तू समाजासमोरच शिव्या द्यायला लागली, खुशी खुशीमध्ये चायला, अरे वा अरे वा, इतरांना संस्कार शिकवणारे बघा.